आणि बातमी भिवंडीमधून आहे. परफ्यूमच्या गोदामांना भीषण आग लागलेली आहे. भिवंडीमध्ये परफ्यूमच्या गोदामांना ही भीषण आग लागली आहे. आगीमुळे 3 कंपन्यांचे गोदाम जळून खाक झालेले आहेत. भिवंडीमधली ही दृश्य पाहतोय. परफ्यूमच्या गोदामांना आग लागली आहे. परफ्यूमच्या गोदामांना ही भीषण आग लागलेली आहे. तीनही गोदामं जळून खाक झाली आहेत. ही भीषण आग भिवंडीमध्ये लागलेली आहे. परफ्यूमच्या गोदामांना भीषण आग लागली आहे. मोठी वित्तहानी ह्या ठिकाणी झालेली आहे. 3 गोदामांना भीषण आग लागली आहे आणि या आगीमध्ये ही गोदामं जळून खाक झालेली आहेत. अनिल गजरे आपले प्रतिनिधी या क्षणाला जोडले गेलेले आहेत. अनिल, कधीची घटना आहे आणि परफ्यूमच्या गोदामांना भीषण आग लागलेली आहे, किती गोदामं जळून खाक झाली आहेत?
नक्कीच तेजस, ही कालची घटना आहे. भिवंडी तालुक्यातील नाशिक महामार्गालगत येवई गावाजवळ ही घटना आहे. या आरती स्टॉक गोदाम आहे. या गोदामामध्ये 3 गोदाम जळून खाक झाले आहेत. या आगीत 3 कंपन्यांचे गोदाम जळून खाक झाले. सुदैवाने कुठलीच जीवितहानी झालेली नाही तेजस, पण घटनास्थळी अग्निशामक दलाच्या जवानांच्या गाड्या आणि स्थानिक पाणी वापर खताच्या गाड्या यांनी आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत तेजस.
अगदी अनिल, भीषण आग आपण ह्या दृश्यांच्या माध्यमातून पाहतोय. नेमकी आग कशामुळे लागली आहे याची काही माहिती समोर आली आहे का?
नाही, अजून तरी अग्निशामक दलाच्या जवानांकडून आपण विचारण्याची चौकशी केली असता त्यांनी सांगितले अजून त्यांना निदान कळाले नाही तेजस.
अगदी अनिल, पण भिवंडीतल्या कोणत्या भागामध्ये ही आग लागलेली आहे आणि आता अग्निशामक दलाचे जवान या ठिकाणी पोहोचलेले आहेत, आगीवरती नियंत्रण मिळवण्यासाठी अजून किती वेळ लागणार आहे?
ही आग तेजस भिवंडी नाशिक महामार्गावरती येवई गावाच्या हद्दीत आग लागलेली आहे. ही आग पहाटेच्या सुमारास लागली होती. त्या ठिकाणी घटनास्थळी अग्निशामक दलाचे जवान आहेत, त्यांना आपण विचारणार तर 10 ते 15 ते 20 मिनिटांमध्ये आग म्हणजे असं त्यांचं म्हणणं आहे आणि आजूबाजूला आग पसरू नये तशी त्यांनी अग्निशामक दलांनी दक्षता घेतलेली आहे तेजस.
अगदी अनिल, आतापर्यंत जी आपल्याला माहिती कळतीये त्याच्यामध्ये 3 गोदामं ही जळून खाक झालेली आहेत. मात्र आग लागली त्यावेळी इतर ज्या आजूबाजूला असलेली जी दुकानं आहेत त्यांना काही हानी पोहोचली आहे का? त्यांच्या दुकानांचं काही नुकसान झालेलं आहे का? याबद्दल काही माहिती आहे?
नाही, आजूबाजूच्या गोदामला काय नाही, पण ज्या गोदामच्या परिसरात गाड्या होत्या उभ्या त्या अग्निशामक दलांनी काढलेल्या आहेत. त्या गोदाममध्ये मोठ्या प्रमाणात फर्निचरचा साठा होता, तेलाचा साठा होता, असं स्थानिकांचं म्हणणं आहे तेजस.
अगदी धन्यवाद अनिल, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. ही दृश्य आपण भिवंडीमधली पाहतोय. परफ्यूमच्या गोदामांना ही भीषण आग लागली आहे.
आम्ही इथे आल्यानंतर बघितलं तर पूर्ण गोडाऊन जळून पूर्ण खाली कोसळलेलं होतं आणि सदर ठिकाणी आम्ही आल्या आल्या आग विझवायचे काम चालू केलं. इथे ट्रेलर होता, ट्रेलरला वाचवला, टेम्पो होते, टेम्पो वगैरे पहिले वाचवले आम्ही, ते बाहेर काढण्यात आले सगळे. त्याच्यानंतर आता आग विझवायचं काम चालू आहे.
अंदाजे किती वेळ लागेल या आग विझायला?
पूर्ण स्ट्रक्चर कोसळल्यामुळे आगीचं मेन बेसपर्यंत पाणी पोचत नाही, त्याच्यामुळे आम्ही सध्या काहीच सांगू शकत नाही किती वेळ लागेल काय.